नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तनया काम करून वैतागलेली असते. वसुंधरा तिच्याजवळ येते आणि म्हणते की तनया, आज तुला स्वयंपाकापासून सुट्टी. हे ऐकल्यानंतर तनया खूप खुश होते. तनया म्हणते की सुट्टी म्हणजे वाव, तुम्ही दोघी करणार आहात का? एक नंबर, बरं झालं. वसुंधरा कपड्याच्या दोन बादल्या आणि त्याने समोर ठेवते आणि म्हणते की आज तुझं हे काम आहे, आज तुला सर्व कामांपासून सुट्टी, आजपासून तू भांडी पण धुवायची नाहीस आणि स्वयंपाकसुद्धा करायचा नाहीस, आज फक्त तू कपडे धुवायचेस. तनयाला वाटतं की आता फक्त मशीनला कपडे लावायचे, हे तर सगळ्यात सोपं काम आहे, ते तर मी असंही करू शकते. वसुंधरा म्हणते की ठीक आहे, तू फक्त तेवढंच काम कर. हे ऐकल्यानंतर तनया म्हणते की ऐक ना, खूप काम करायचं आहे मला, तू घरातले सगळे पडदे काढून दे, सगळं सगळं स्वच्छ करून देते मी, तू पण काय लक्षात ठेवशील, मी सगळं व्यवस्थित साफ करून देईन. हे ऐकल्यानंतर वसुंधरा हसते आणि म्हणते की बरं ठीक आहे. तनया आत कपडे घेऊन मशीन लावायला जाते. मशीन लावायला गेल्यानंतर वसुंधरा मात्र सगळे पडदे काढते. तनया येऊन बघते तर काय, मशीन बिघडलेली असते. ती पायाने लात मारायला लागते. हे बघून वसुंधरा म्हणते की अगं आत्ताच ते बिघडले, आता कशाला तू लात मारतीयस त्याला? तेव्हा तनया म्हणते ओ गॉड, बिघडले हे कधी सांगणार तू मला, आता काय करायचं तू मला सांग. वसुंधरा म्हणते की हे सगळे कपडे हाताने धुवायचेत. पडदेसुद्धा तिच्यासमोर आपटते आणि म्हणते की हे पण पडदे घे आणि धुवून टाक. तनया म्हणते की अगं वेडी झाली आहेस का तू, मॅड आहेस का, एवढे कपडे धुवायचे मला नाही येत बाई धुवायला, कुठे धुवायचे? वसुंधरा खूप वैतागते आणि म्हणते की चल बाहेर, मी तुला दाखवते. बाहेर अंगणात कपडे ठेवते आणि म्हणते की आई आणि अवनी वहिनी आधी अशाच करायच्या, आधी त्यांच्याकडे मशीन नव्हती ना, त्यामुळे त्या दोघीसुद्धा हाताने कपडे धुवायच्यात. बघ बाबा, तुला जमत असेल तर सांग, नाही तर काय आहेच पर्याय माझ्याकडे. हे ऐकल्यानंतर तनया नाईलाजाने हो म्हणते. अवनी तिथे ऑलरेडी साफसफाई करून पाईप पाण्याची आणून देते आणि ड्रमात टाकते. तेव्हा वसुंधरा म्हणते की हा ड्रम भरला की मग कपडे धुवायला घे, चला अवनी वहिनी आपण दोघी आतमध्ये जाऊन स्वयंपाक करूया. हे बघितल्यानंतर त्या दोघीजणीसुद्धा आतमधल्या कामाला लागतात. तनया मूर्खपणा करत अख्ख्या ड्रमात निरमा मिक्स करते आणि त्यात कपडे भिजत घालते आणि पोछा मारायचे आणि त्याला काठीने ढवळायला लागते. हे बघून वसुंधरा अवनी थोड्या वेळाने बाहेर आल्यानंतर बघतात तर तिनं हा पराक्रम केलेला बघून त्या दोघी खूप हसतात आणि म्हणतात की अगं तनया, तू काय करतीयस हे, असं कोणी कपडे धुतं का? तनया म्हणते की का कोण धुतं म्हणजे, असेच तर धुतात कपडे, मला सगळं माहिती आहे. नंतर वसुंधरा तिला समजावून सांगते. अवनी आतमध्ये निघून जाते, तिला सगळे कपडे हाताने धुवायला लावते. हे बघितल्यानंतर तनया म्हणते की ओ गॉड, किती अवघड आहे मॉम, तू का रिकाम्या पेपरवर सही केली असेल, तुझ्यामुळे मला किती सहन करावं लागत आहे, म्हणून ते आईला बोलत असते. तेवढ्यात विशाखाचा फोन वाजतो. तिला उचलायला येत नाही म्हणून वसुंधरा उचलते आणि स्पीकरवर टाकते आणि तनयाला बोलायला लावते. तनया फोनवर बोलताना म्हणते की मॉम काय झालं, कशाला फोन केला? विशाखा म्हणते की काय झालं माझ्या बच्चाला, सगळं ठीक तर आहे ना? हे बघितल्यानंतर तनया म्हणते की मॉम काहीच ठीक नाही आहे, तुझ्यामुळे मी कपडे धुते, तू इमॅजिन करू शकतेस का हाताने मी सगळी कपडे धुतीये. हे ऐकल्यानंतर विशाखा वसुंधराला काहीतरी बोलायला लागते. तेवढ्यात वसुंधरा म्हणते की असं केल्यानंतर ती म्हणते की विशाखा तनयावरच ओरडते आणि म्हणते की अगं मूर्ख, तुला आधीच सांगता येत नाही का की फोन स्पीकरवर आहे, ठेव तू फोन. म्हणून तनयाचा पचका करत फोन ठेवते. तनया मात्र सगळी कामं करत असते. सगळी कामं झाल्यानंतर तनया आतमध्ये येते. सगळे ऑफिसला निघालेले असतात. भास्करला जो पण प्रकार झाला तो आवडलेला नसतो, त्यामुळे तो आधीच वैतागलेला असतो. तेव्हा तो घरात म्हणतो की काल मी एक निर्णय सांगितला नव्हता, काल जे मला केलं ते पटलेलं नव्हतं, सगळे व्यवस्थित जमलेले असतात. जयसुद्धा तिथे असते. जयश म्हणते की काय झालं? तेव्हा माधवराव म्हणतात की तू किचनमध्ये होतीस तेव्हा हे सगळं आमचं बोलणं झाले, कंपनीच्या अकाउंटमधून 50 लाखाची रक्कम काढली गेली आहे. हे जयश्रीच्या कानावर पडताच ती दचकते आणि म्हणते की का, कोणासाठी काढली, कशासाठी काढली, ती जाब विचारायला लागते. भास्कर उठतो आणि म्हणतो की खरं तर हे मला खूप आधी करायला हवं होतं, पण जर अशीच मनमानी करत राहिली तर हे मला कधीच पटणार नाही. मला सगळे निर्णय आधीच माहीत असायला हवेत, मला हे बरोबर वाटत नाही, मला जॉईंट CEO व्हायचं आहे, म्हणजे पर्टिक्युलरली जे पण सगळे निर्णय होणार ते मला विचारल्याशिवाय घेतले जाणार नाहीत. हे ऐकताच अखिल उठतो आणि म्हणतो की दादा तू मला काय सांगतोयस, म्हणजे मी नालायक आहे, मला काहीच जमत नाही, हे तू मला सांगतोयस का? तेव्हा भास्कर म्हणतो की नाही, पण मला हे जे मागे झालं ते अजिबात पटलेलं नाही आहे, त्यामुळे मला बरोबरीने CEO व्हायचं आहे आणि सगळे निर्णय व्यवस्थित घ्यायचे आहेत. ऐकताच भास्करला त्याचा विरोध होतो. तेव्हा तो उठतो आणि म्हणतो की नाही, आज हे केलंस, उद्या परस्पर दुसरे निर्णय घेशील आणि याच्यावर तू CEO आहेस हे उत्तर असू शकत नाही. त्यामुळे काही झालं तरी कंपनी आकाशने कष्टाने उभी केली आहे, त्यामुळे हे असे प्रकार मला चालणार नाहीत. तेव्हा आकाश खुश होतो आणि म्हणतो की दादा मी तर तुला ही पोस्ट आधीच ऑफर केली होती, तूच नाही म्हणाला होतास. भास्कर म्हणतो की हो, तेव्हा मी भीती खाल्ली होती, माझं चुकलं, पण मला आता ती चूक रिअलाईज होती आहे. तेव्हा माधवराव उठतात आणि म्हणतात की माझ्यामुळे ह्या घरात भांडणं नकोत, त्यामुळे काय अखिल म्हणतोय तेही चुकीचं नाही आणि भास्कर बरोबर बोलतोय, काही झालं तरी भास्कर मोठा आहे, त्याचा निर्णय सगळ्या गोष्टीत असायलाच हवा, त्यामुळे भास्करसुद्धा जॉईंट CEO होईल आणि इथेच विषय संपला असं म्हणून ते आपल्या भास्करला CEO बनवायचं ठरवतात. भास्कर त्याच्या मनासारखं झाल्यामुळे खुश होतो. आकाशसुद्धा त्याच्या निर्णयाला सपोर्ट करतो. सगळेजण ऑफिसमध्ये जातात. अखिलला मात्र हे पटलेलं नसतं. तेव्हा सगळं झाल्यानंतर अवनी देवासमोर पेढे ठेवते आणि वसुंधराला सुद्धा देते. वसुंधरा म्हणते की अहो अवनी वहिनी हे कसले पेढे? तेव्हा ती म्हणते की अगं काही गोष्टी मनात नसताना सुद्धा होतात, त्यासाठी हे पेढे. आपला आनंद दुसऱ्या कोणाला बघवतो की नाही हे असं वाटतं. वसुंधरा म्हणते की अहो अवनी वहिनी असं काय म्हणताय, मी खुशच आहे. तनया म्हणते की अवनी वहिनी मी पण खूप खुशच आहे, मी काही बोलले नाही आहे तुम्हाला. तेव्हा अवनी तिथे येते आणि तिला म्हणते की हो तू खुश आहेस, गेल्या वेळेस मी का नाही म्हटले हे तुला माहिती आहे, वसुंधरा हिने माझे कान भरले होते, काही झालं तरी माझ्या नवऱ्यावर सगळं आळ येईल म्हणून ते अशी बोलली होती आणि भास्कर दादा नीट काम करतील, तेही CEO बनू शकतात असं म्हणून ती तनयाला उत्तर देते आणि निघून जाते. वसुंधराला तनयाला सुनावते आणि म्हणते की बघितलंस आज अवनी बहिणींसमोर तुझा खरा चेहरा आला, उद्या आईंसमोर सुद्धा नक्की येईल असं म्हणून ती तिला तिथून बोलून निघून जाते आणि इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.